ही मॅच असेल. त्यानंतर किम्या पॅकर्स आणि SGMMCC ही लढत तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. आजच्या दिवसात तुम्ही आपल्यातून रजा घेईन. पुन्हा उद्या ठीक 10 वाजता आपल्यासोबत जोडले जाणार आहे. मनपूर्वक आभार. थोडी दिलगिरी व्यक्त करेन, कारण आम्ही पहिले सांगितलं होतं शेड्यूलमध्ये की आम्हाला लवकर जायचं आहे, कारण बऱ्याचशा टुर्नामेंट देखील सुरू आहेत, लॉस देखील कव्हर करायचे आहेत. त्यामुळे मात्र आम्ही रजा घेतोय आणि पुढील सूत्र पुन्हा आमच्यासोबत लकी जोडले जातील. धन्यवाद.
Hello hello check. Sandesh Jadhav एक धावासाठी खेळलाय तो संदेश जाधव यांनी. या प्रकारे संघाचा स्कोर झालाय तो 3 धावा बिना गडी बाद. 3 चेंडू 3 धावा. बॉलिंग मार्कवर विक्रम मारा करेल तो बाबू. चौथा चेंडू सिंगल असा टोलवलेला आहे बाबू यांनी. परत स्ट्राईकवर येणार तो संदेश जाधव उर्फ बाळा. 4 चेंडू 4 धावा. फ्लिक केलाय लेग साईडवर 1 धावांसाठी संदेश जाधव यांनी. संघाचा स्कोर झाला तो 5 चेंडू 5 धावा बिना गडी बाद. शेवटचा चेंडू मारा करेल बाबू. सुंदर असा चौकार मारलाय बाबू राजपूत यांनी. यावेळेस संघाचा स्कोर घेऊन जातोय तो पहिल्या षटकच्या समाप्तीनंतर 9 धावा. सुंदर अशी टीम आहे ती CBNCC, माझी आवडती टीम. दुसरा षटक घेऊन येतो आपल्या संघासाठी तो सुमित चट्टोले. मारा करतो संदेश जाधव. लेट कट केला तो 1 धावासाठी. स्ट्राईक रोटेट. 1 चेंडू 1 धावा. टोटल रन झाले ते 10. दुसरा चेंडू घेऊन येतो तो सुमित, मारा करेल बाबू, आयकॉन प्लेअर. स्वीप केलाय लेग साईडवर 1 धावांसाठी. आपल्या संघाचा स्कोर पुढे घेऊन जातोय तो बाबू आणि संदेश जाधव. तिसरा चेंडू घेऊन येतोय तो सुमित, मारा करेल तो संदेश.
सुंदर असा शॉट मारला, सुंदर अशी फिल्डिंग भाऊ म्हात्रे यांच्याकडून. 3 चेंडू 3 धावा. काहीतरी कर बाबू भावा. चौथा चेंडू, बघू काय करतो तो बाबू. स्टेप आउट करून चौकार मारणार होता, पण सुंदर असं क्षेत्ररक्षण रुपेश म्हात्रे यांच्याकडून. सुंदर असा शॉट होता तो, पण बॅड लक 1 धावांसाठी. पाचवा बॉल, संदेश जाधव स्टेप आउट केलाय, पण check. 2 to go, 2 to go, 2 to go. 4 चेंडू 4 धावा. स्टेप आउट करून मारलाय तो सुंदर आता शॉट मारला होता संदेश जाधव यांनी, पण सुंदर असं क्षेत्ररक्षण विक्रम कनोजिया यांच्याकडून. खूप सुंदर क्षेत्ररक्षण करताय NTMM हा संघ. 5 चेंडू 5 धावा, टोटल धावसंख्या झाली ती 14. 1 to go. सुंदरसा हेलिकॉप्टर फिरवला होता भाऊ. 1 धावांसाठी या षटकाच्या समाप्तीनंतर CBNCC या संघाचा स्कोअर झालाय तो 12, 15, 15, सॉरी 15. शेवटच्या षटक घेऊन येतो तो NTMMचा icon player Rupesh Mhatre. Icon versus icon Rupesh Mhatre. No, no वर चौकार, नो वर चौकार, नो वर चौकार. 5 धावा फ्री, बोनस पॉइंट. पंजा पंजा. 20 धावा झालेले आहेत. तसेच भाऊ 1 धावा, 1 धावा, 1 चेंडू 6 धावा, 1 चेंडू 6 धावा. पुन्हा टोटलची धावसंख्या झाली ती 21. फिल्डिंग मध्ये चेंज. संदेश जाधव. लाईट बंद करा.
सुंदर ड्राईव्ह मारलाय संदेश जाधव यांनी, पण एक धावासाठी. 22 टोटल धाव संख्या झाली तर 22 बिना गडी बाद. CBNCC no ball. पुन्हा एकदा रुपेश म्हात्रे यांच्याकडून नो बॉल टाकण्यात आला आहे, पण 3 रन, 3 रन भेटणारे हे CBNCC या संघाला 3 रन भेटणारे नो वर. खूप सुंदर अशी बॅटिंग होते ती CBNCC कडून. माझी फेवरेट टीम आहे ही. टोटल अशी धावसंख्या झाली ती 25. बाबू भैया 2 चेंडू 10 धावा. खूप एक्सपेन्सिव्ह ओव्हर झालाय हा. पुन्हा एकदा शॉट मारलाय, पण एक धावांसाठी. चौकारच होता हा, पण स्वीकार नाही केलाय NTMM संघाने. एक धावा. 3 ball to go. Total धाव संख्या झाली ती 26 बिना गडी बाद. वाईट चेंडू, wide plus, wide plus, wide plus. सुंदर अशी गोलंदाजी करताय ते रुपेश म्हात्रे NTMM संघाकडून. खूप सुंदर अशी गोलंदाजी होते. 3 चेंडू 13 धावा. सुंदर असा चौकार मारलाय तो भावेश राजपूत, आयकॉन प्लेअर, CBNचा आयकॉन प्लेअर. 32 झालेले, highest score of MVPL season 4. पुन्हा एकदा चौकारच होता, पण एक धावा, एक धावा, बस भावा. 1 to go. Wide चेंडू, परत प्लस धावा. काय चाललंय काय माहिती. 35 धावा झाले, एक चेंडू शिल्लक. परत चौकार मारला आहे, परत चौकार मारलाय भावेश राजपूत यांनी. 13 चेंडू 26 आलेले या ओव्हरमध्ये रुपेश म्हात्रे. अच्छा, बाबूनी 13 चेंडू 26 धावा. फर्स्ट इनिंग नंतर संघाची धावसंख्या झाली ती 39. NTMM संघाला जिंकण्याकरिता 40 धावांची गरज आहे. CBN संघ बिना गडी बाद 39 रन मारून गेलेत CBN संघ. CBNची ऑडियन्स खूप आली आहे ग्राउंडमध्ये. आपल्या संघासाठी पहिलं षटक घेऊन येतो तो संदेश जाधव उर्फ बाळा.
आज 30 मॅच खेळलं तर उद्या कमी होईल. उद्या एकनाथ मॅच नाही रे बाबा, लवकरच जेवू आहे. तुझ्या मध्ये पटल ते स्ट्रायकर नॉन स्ट्रायकर.
स्ट्राईकला आहे तो मिलिंद सपकाळे, तर नॉन स्ट्राईकला असेल तो दिनू वसिटा. बॉलिंग करेल तो संदेश जाधव. एक धावासाठी सुंदर असा शॉट मारला होता, पण एकच धावा भेटणार भावा. एक चेंडू एक धावा. दुसरा चेंडू मारा करेल तो दिनू वसिटा.
शेवटचे दिवस आहे.
सुंदर असा फ्लिक केलाय, पण सुंदर असं क्षेत्ररक्षण सौरव कुबल यांच्यात. सुंदर असं क्षेत्ररक्षण प्रमोद सपकाळे आणि सौरव कुबल कडून भेटते CBN संघाला.
बाहेर तरी टाकून दे, डायरेक्ट गायब.
2 चेंडू 2 धावा. सुंदर असा ड्राईव्ह केला होता, पण एक धावांसाठी. या ओव्हरमध्ये तुम्हाला चौकार मारायला लागेल, नाहीतर खूप तुम्हाला प्रेशर हँडल करायला लागेल लास्टच्या 2 ओव्हरमध्ये. 3 चेंडू 3 धावा झालेले.
तर मला करू भेटतो त्यातच खाण्याला मॅचिंग.
डॉट चेंडू, डॉट चेंडू. Third umpire, third umpire. Batsman चालले, बॅट्समॅन चालले, बॅट्समॅन आउट. सुंदर अशी रनआउट घेतला तर राहुल ढोंडगे यांनी. नवीन फलंदाज मैदानात आला तो निखिल वसीटा. एक धावा. 5 चेंडू 4 धावा, 1 गडी बाद. 13 चेंडूमध्ये 36 धावांची गरज.
फुलटॉस चेंडू, सुंदर असं क्षेत्ररक्षण बाबू यांच्याकडून. अंपायरचा निर्णय not out. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर NTMM संघाचा स्कोअर झालाय तो 5, 1 गडी बाद. NTMM संघाला जिंकण्याकरिता 2 ओव्हरमध्ये 35 धावांची गरज.
त्याला एवढा नका रे. मी त्याला मुद्दाम बरं हिरवा हिरवा जरा.
दुसरा षटक घेऊन येतो आपल्या संघासाठी तो निखिल अनासुने. हा सुंदर असं क्षेत्ररक्षण केलंय संदेश जाधव यांनी 1 धावांसाठी. आता स्ट्राईकवर नेक्स्ट वसेटा, बघू काय करतो आपल्या संघासाठी.
ना कोणाच्या कोणासाठी ठेवलेलं ते आई गावाडा जा अजून.
सुंदरसा फटकार मारलेला, त्यावर सुंदरसं क्षेत्ररक्षण 1 धावासाठी.
तो ना खाणार नुसतं बसणार, खाणार नुसतं बसणार, नाही
2 चेंडू 2 धावा.
फिरवा लवड्या खाऊन.
सुंदर अशी गोलंदाजी निखिल अनासुने यांच्याकडून. 3 चेंडू 3 धावा.
कॅमेरा चालू आहे ना, करायला लागतो काम.
1 धावा. चौकार बघायला भेटत नाही NTMM संघाकडून. 4 चेंडू 4 धावा.
बोल.
1 धावा. 1 to go.
Sawant यांना विनंती असेल त्यांनी स्टेजवर या.
1 धाव, 2 धाव, ओव्हर थ्रोच्या रूपात 2 धाव, 2 धाव.
नो नो चेक कर.
नोचा रिव्ह्यू अंपायरनी मागवलाय तो.
स्क्रीन
Ball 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 ball. निर्णायक चेंडू. तिसरा षटक घेऊन येतो आपल्या संघासाठी तो भावेश राजपूत, आयकॉन प्लेअर. सामना करेल तो मिलिंद.
कॅमेरा. बाबू दुसऱ्या लँग्वेजमध्ये जातो ना, मराठीत नाही ना?
सुंदरसा क्षेत्ररक्षण संकेत ठाकूर माझा मित्र.
हा सुंदर असा फटका, सुंदर असा क्षेत्ररक्षण भाऊ राजपूत यांच्याकडून. 4 चेंडू 26 धावा. आता तू काहीच नाही करू शकत भावा, काहीच नाही करू शकत. पण आमच्या राहुल दाने काहीतरी करून दाखवलं इथे. सुंदर अशी स्टंपिंग घेतलेली आहे मिलिंद. आता ग्राउंडमध्ये आले तो भाऊ म्हात्रे. 3 चेंडूत 26 धावांची गरज. बोल्ड बोल्ड, बॅटीचा खनखनात आवाज, पण बोल्ड. नेक्स्ट मॅचचा टॉस उडवला आहे का? नेक्स्ट मॅचचा टॉस उडवला आहे का? कोणाची आहे? किमिया पॅकर्स वर्सेस SGMM या संघाच्या कर्णधारांनी लवकरात लवकर स्टेज जवळ यावे नाणाफेकी करायला. एक धाव, एक चेंडूत 25 धावांची गरज आहे.
सीबीएन वाले फॉर्मला.
डॉट. याप्रमाणे टॉस लवकरात.